गुड मॉर्निंग मित्रांनो, मनीष ब्लॉग कोकणावर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर सकाळचे मित्रांनो ना 8:30 झालेत. तर आपण ना मुंबई जाण्यासाठी आपल्याला ना काही ठराविक भाज्या पाहिजेत, तर आपण ती भाज्या आणायला चाललो आहोत. आणि आपल्याला मेन गोष्ट म्हणजे कणका लावायच्या आहेत. ती कणका हा काय प्रकार असतो ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर तुम्ही पुढे बघू शकता आजूबाजूला पण पाऊस वगैरे सकाळी खूप पडून गेला आहे. हे बघू शकता पाणी पण साचलं आहे चोंड्यांमध्ये. भात शेती पण आता लावण्यासारखी झाली आहे, तर अजून 7-8 दिवस तर नाहीच लावू शकत. थोडं भात वगैरे छोटं असल्यामुळे ते खणायला वगैरे काढायला वगैरे जमणार नाही. तर आपल्याला तेरी आणायची आहे आणि काय ranbhaji जे भेटेल ना ते आपल्याला घेऊन यायचे आहे. तर बघूया आपण ते कणकं कशी लावल्या जातात आणि कणका हा काय प्रकार असतो ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये पण दाखवणार आहे. आणि भाजींचे पण तुम्हाला एक ओळख सांगणार आहे, ह्या भाजीला काय बोलतात आणि ती भाजी वगैरे कुठे भेटते आणि कशी भेटते ती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर कंटिन्यूस राहा मित्रांनो. आणि मित्रांनो जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना तर मित्रांनो चॅनलला ना सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटसुद्धा देखील करा. तर बघू शकता. आणि हे फणसाचं झाड आहे, हे फणसाचं झाड आहे ना, हा कापा फणस आहे. आणि ह्या फणसाचं असं वैशिष्ट्य आहे ना, वरती पण बघू शकता फणस वगैरे खूप सारे फणस वरती लागलेत. तर ह्या फणसांचं असं वैशिष्ट्य आहे मित्रांनो की ह्याच्यामध्ये पावसाचं देखील पाणी वगैरे जरी गेलं ना तरी ते पाणारल्या जात नाही. पाणारला म्हणजे असं आहे की त्याच्या आतमध्ये पाणी जातं आणि मग ते पाण्यासारखं लागतं, पण ते असं काहीच होत नाही. एवढे छान फणस आहे. आणि ते हे पूर्ण काफी फणस आहे. इकडे बाजूला बघू शकता हा एक कापा फणस आहे. तर इथेच आपल्याला वरती कणकं लावायचे, ती कशी लावायची ते तुम्हाला मी दाखवीनच. आणि ही सगळी भात शेती आहे इकडे. इकडं हे झाड आहेत, आंब्याचं झाड आहे, बघू शकता. सकाळचा माहोल पण बघू शकता, खूप छानसं असं वातावरण आहे. पाऊस वगैरे येऊन गेला सकाळच आणि आता सूर्योदय झाला आहे. हिरवळ पण बघू शकता. तर पुढे कंटिन्यूस राहा, तुम्हाला मी दाखवतो कसं लावायची कणकं वगैरे आणि कणकाविषयी काय असतो ते तुम्हाला ह्या व्हिडिओमधून मी दाखवणार. तर आपण पहिलं कणकं हे काय प्रकार आहे ते तुम्हाला दाखवून घेतो मी. इथून असं आपल्याला वर जायचं आहे आणि त्याला ना मित्रांनो वल्या केल्या जातात. ज्यामध्ये आपण करांदे लावतो ना, करांद्याचाच प्रकार आहे. हा एक आंबा खूप छान लागतो, ह्याला बॅटाचा आंबा बोलतात. खायला वगैरे एक नंबर टेस्टी आंबा लागतो, जिट्टू कलमासारखा आंबा लागतो. हा बाबा इथं कुठला हा बा.
तर बघू शकता भात पण काही ठिकाणी मोठं मोठं झाले, तिकडे अजून छोटेच आहेत. कारण हे जे पेरणी वगैरे आहे ना ती मोस्टली ही ना <clears throat> पूर्ण पावसामध्ये झाले. तर भात पेरायचं असेल ना मित्रांनो तर त्याला ना एंडिंगला पेरतात, एक तर 28 मे किंवा 27 या तारखेपर्यंतच पेरतात, जेणेकरून ऊन भेटलं पाहिजे. उन्हान जे भात असतं, जे दाणे असतात ते तापले पाहिजे. ते तापल्यानंतर ना त्यांना नॉर्मली जरी पाऊस थोडाफार पडला ना तरी ते कोंब लवकर वर येतं आणि त्या पद्धतीने ह्यांना काय असं भेटलंही नाही. हे जमीन वगैरे ओली झाल्यानंतर हे सर्व <clears throat> पूर्ण भाषेतील हे भेटलं, त्याच्यामुळे हे ना असं एकदम कमकुवत वाटत आहेत. आणि काय काय दाणे आहेत ना ते गाळल्या गेले, ते वरती आलेच नाही. बघू शकता तुम्ही, बघा किती पातळसारखं दिसतंय. तर एव्हा खूप सारे असे मोठमोठे आणि जाडजाडे झाले असते. तर यंदा काय एवढं हे नाही, इकडेच नाही सर्वीकडेच तो प्रकार आहे. बघू शकता बघा एकदम खूप सारे पातळ पातळ असे दिसत आहेत. तर आपण कणकं पहिले लावून घेऊयात, कशी लावतात ते तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर कणकही कशी असतात तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे बघा करंद्यासारखे असतात, पण करंद्यापेक्षाही वेगळे आहे ते. याला मुलकंड वगैरे जे बोललात ना तर करंद्या टाईपच आहेत, पण करंद्या आणि ह्याच्यामध्ये खूप सारा डिफरंट आहे. बघू शकता तुम्ही. चिनीचा प्रकार वाटतोय हा मला. खायला वगैरे पण कसे लागतात का? कुठल्या ओलीवर
हे ओली सगळी मदत करायची आहे.
म्हणजे इकडेच माती ओढायची आहे ना?
हा हा, इकडे ओढायची.
हा तुम्ही खोदा. तर हे आपल्याला माती ह्या ओलीवर ओढून घ्यायची आहे. तर थांबा तुम्हाला मी दाखवीनच. तर बघू शकता ह्या ना अशी मातीची ओली करावं लागते आणि त्याच्यामध्ये मग नंतर ती गाडायची आहेत आपल्याला. तर अशी ओली करून ना
ती धावता. ए ए,
अशी सारखी करावं लागतं. बघू शकता. तर बघू शकता ही कशी लावायची ते
कशी खोमसतात?
मग
तू पागल सारखं काम करू नको तू.
बघू शकता. हे बघा
खाली गेली पाहिजे का वर खोमसतात?
असे खड्डे पाडायचे, त्याच्यामध्ये असे भरायचे.
त्या करंदा आग लावते भेटतं करंदा.
करंद नाही, कणकच आहे ते.
हे चिनी आहे.
कुठली चिन्ह आहे.
हे काय पण लावतो वर.
लावा ती पण.
आग लाव, कणक तेवढी लाव.
इथं लावताय करंद.
तर बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने ते लावल्या जातात.
लाव काय
एवढ्या लांब लांब का लावता होती? एवढ्या लांब लांब का लावता?
हे नाही तर हे काय तर
ही लावतो ना करंद.
ते करंदात की कणकात?
मी गबरा चाव करू नको मला कणक माहीत कणक लावू करून दे.
इकडे लाव, इकडे लाव.
आता काय करायचं पण
तर हे असे लावल्या जातात. ह्याला वली आहे ना थोडी जाड केली जाते आणि ह्याच्यानंतर मग त्यांना असे फाटे आतमध्ये बसतात, ज्या पद्धतीने भुईशेंगाला हे होतात खालतून असे, त्या पद्धतीने ते फाटे वगैरे फुटत जातात. पण ह्यांचे कसे वरती उठत नाही, तर ह्यांचे जमिनीखाली होतात, ते फळ येतं त्यांना. तर आपण लावून घेऊया पहिलं कणकं. आणि आंब्याचं झाड आहे, बॅट आंबा. कटलं पण झाले असतील ना
हं?
कटलं. तू तेरी कुठे बोललीस काढायचे?
मी
ही रानटी तेरी वाटते मला.
हो, घरची टेरी आहे, विचार आहे ना.
छे.
आम्ही ते दोन टोपं केली.
आले ते आले ते काले ते
तर हे असे आपल्याला लावून घ्यायचे आहेत.
ते वलीवर बघ काटलं.
तर आपण पहिले सर्व लावून घेऊयात.
ते मोठी मोठी काढ.
तर बघू शकता मित्रांनो, हे बघा, ह्या भाजीला ना कुरडूची भाजी बोलतात आणि भाजीची ओळख बघा कशी आहे ते तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता, ही पण भाजी ही पण खूप लागते, छान लागते भाजी खायला. तर ही एक ना दारची भाजी असते ना, दारच्या भाजीसारखी लागतात, पण ह्यांच्यावर ना बघा असं लालसर असे टिपके असतात. हे बघू शकता तुम्ही, हे बघा, हे असे लालसर ना ह्याच्यावर हे टिपके असतात. आणि ही भाजी पण ना तुम्ही ज्या पद्धतीने आपली दारची भाजी बोला किंवा पालेभाजी बोला, आपण ती बनवतो तव्यावर, त्या पद्धतीनेच ती कांदा तेलामध्ये बनवल्या जाते ही भाजी. आणि ही पण भाजी खायला एकदम खूप चवदार भाजी लागते, अशी वाटत नाही की ही रानटी भाजी आहे म्हणून. आणि ह्या भाजीला ना कुरडूची भाजी अशी बोलल्या जातात. आणि ह्यात ना हे बघू शकता इथं हे आहे ना काटलाची आहे. आणि मित्रांनो, हे जे काटलाची झाड आहे ना, ह्याला कंटुले पण देखील बोलतात आणि ह्याला काटलं पण देखील बोलतात. पण ह्याची ओळख बोलत ना तर हे मित्रांनो हे ना नर आहे, हे मांदी नाही आहे. म्हणजे स्त्रीलिंग पुल्लिंग त्या पद्धतीने हे एक आहे ना पुल्लिंग आहे, ह्याच्यावर काटलं येत नाही. तर ते कसे ओळखायचं, तर ह्याच्यात ना मित्रांनो ओळख एक हे असते की ही जी पानं तुम्हाला दिसतात ना, ही पानं अशी हिरवळसारी पानं असतात आणि ह्याच्यावर ना जास्त फुलं येतात. जे एक पुल्लिंग आहे म्हणजे ते पुरुषासारखं आहे. तर ह्याच्यावर ना ते अशी हे बघू शकता, हे पानं वगैरे आणि फुलं वगैरे येतात, म्हणजे पूर्ण येतात आणि बारीक अशी पानं असतात आणि अशी डार्क असतात. तर ह्याच्यावर ना काटलं होत नाही, निव्वळ फुलंच येतात. तर काटलं कोणत्या ह्याच्यावर उठतात ना ते तुम्हाला मी दाखवतो झाड आणि ते कसे ओळखायचं आहे.
हे बघा, ही काटलांची वेल गेले आणि ही वेल आहे ना तर हिच्यावर काटलं होतात. ह्या पानांमध्ये बघू शकता तुम्ही आणि त्या पानांमध्ये बघू शकता किती फरक आहे. हे बघा, हे कालपटसारखी अशी पानं पडलेली आहेत आणि जाड पानं आहेत आणि मोठी साईज आहे. आणि जे नर मादीचे आहेत ना, नरचे आहेत ना, ते हे बघू शकता. हे बघा, अशी फुलं आहेत आणि एकदम छोटी छोटी पानं आहेत. तर हे अशी ओळखल्या जाते. आपण बघूया आपल्याला काटलं देखील भेटतात काय. हे बघा, इथे काटलं झालं आहे, ते तुम्हाला दाखवतो आपण. ते काटले देखील काढायचे आहेत. हे बघा, तर आपण काढून घेऊया, ते किती भेटतात ते पण बघूया आपण. आणि ह्याच्यामध्ये हात घालताना ना मित्रांनो खूप बघून घालावं लागतं, कारण ह्याच्यामध्ये ना साप वगैरे पण बसलेले असतात. हे बघा, ह्याला काय बोलतात तुमच्याकडं मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. आणि याची ओळख बघू शकता कशी पानं असतात. आणि ह्या एक या झाडाची खासियत आहे की जेणेकरून साप वगैरे जर चावला ना तर ह्याची ना मुलकुंडे वगैरे लावल्या जाते असं मी ऐकण्यात आले. मी तर कधी उपयोग त्याचा केलेला नाही आहे, पण असं बोलत आहेत. तर मी बोलतो आहे म्हणून मित्रांनो असं काही करू नका, त्याच्या पहिले माहिती घ्या, सखोल माहिती वगैरे घेऊन मगच तुम्ही एखादा करून बघा. ही खरोखर आहे की काय. मी पण ऐकण्यात आणले माहिती, पण आपल्याला ती खरीच आहे की कुठे आहे की ते आपल्याला कल्पना नाही आहे. तर बघू शकता तुम्ही, आपल्याला काटले एवढे भेटलेत. आणि काटलीचं झाड बघू शकता, ही मादी आहे. हे बघा, मादी असल्यामुळे ह्याच्यावर काटलं झालेत. आणि नरचं तुम्हाला दाखवलं झाड कसं असतं. हे बघा, ह्याच्यावर ही अशी काटल्यांची, ह्याला कंटोले देखील बोलतात. आणि ही भाजी एवढी पौष्टिक आहे ना की सर्व भाज्यां. तर काय काय ठिकाणी मित्रांनो नुसते असे फुलं पडलेत, पण त्याच्यावर ना असे काय काटलं वगैरे दिसत नाही आहे. तर ह्याच्यामध्ये हात घालणं पण खूप रिस्की आहे, कारण आपल्या हातामध्ये काठी नाही आहे. तर पहिले ह्या झाडांना कशी हलवावी लागते आणि मग काटे वगैरे असेल तर काठीनं काही प्रॉब्लेम येत नाही. जर काटे आता नसेल मित्रांनो तर डायरेक्टली हात घालत जाऊ नका, कारण आता कसं ऊन वगैरे पण पडतं आहे आणि उन्हातनं साप वगैरे बसण्याची शक्यता असते. तर बघू शकता, हे बघा वातावरण पण. तर आपण बघूया आपल्याला सापडतात काय, आपल्याला सापडलेत. असे बांधाने वगैरे खूप सारे भेटतात इकडे, तर आपण ते बघूयात. हे बघा, ही वेल पण तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि तुमच्याकडे ह्या झाडाला काय बोलतात ते मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. तर याला खूप सारी नावं आहेत, काटलं बोललं जातं, कंटोले बोलले जातात. आणि या भाजीची खासियत बोलतात ना मित्रांनो, या भाजीमध्ये ना कॅल्शियम बोला, विटामिन्स बोला, ज्या अंड्यामध्ये भेटतात, अंड्याच्या दुप्पटीने ह्या भाजीमध्ये सर्व प्रोटीन्स भेटतात. एवढी भाजी खूप छान भाजी असते खायला वगैरे.
शक्यतो हे बांधावरूनच असे उठतात. तर बघू शकता, हे बघा इथे पण देखील आहे, हे बघा ह्याच्यावर देखील झाले. तर आपण शोधून घेऊया आपल्याला किती सापडत आहेत ते, तुम्हाला मी दाखवीनच आपल्याला किती सापडलेत. तर मित्रांनो इथं बघू शकता, इथं ना एक मोठ्या साईजचं आहे बघा, अशी साईज पाहिजे आपल्याला. हे बघा इथं 2-3 आहेत तसे. आणि भाजी ना कांद्यामध्ये एक नंबर भाजी होऊन जाते. हे बघा किती आहेत मित्रांनो. जर जास्त प्रमाणात पाऊस पडला ना तर ते खराब होऊन जातं. हे बघू शकता इथे असं हे पडून ना आतमध्ये कीड वगैरे लागते ह्याच्यामध्ये. तर शक्यतो ह्यांना ना मित्रांनो उकडून घ्यायचे आणि मग ह्याची भाजी बनवायची. किंवा जर असे बारीक साईज असेल ना तर डायरेक्टली तुम्ही असं कापून त्यांना बनवू शकता ह्याची भाजी, नाहीतर मग उकडूनच त्यांना घ्यायची. कारण आता कसं पाऊस वगैरे कंटिन्यू चालू असल्यामुळे ना ह्याच्यामध्ये पण कीड लागण्याचे चान्सेस असतात. तर जर ती तशी हे करायची असेल ना तर त्याच्यासाठी बेस्ट ऑप्शन म्हणजे बोललात ना मित्रांनो तर उकडूनच छान आहे. वातावरण बघू शकता, जे आपल्या इकडे गाव आहे, इकडे घरं वगैरे आहेत ह्या साईडला, आणि आपण इकडे शेताकडे आलो. तर हे इकडं ना हे लावत आहेत आपले. इथे पण बघूया आपण, इथून आपण शोधलं आहे या साईडला, हे पुढे बघत जाऊया किती भेटतात ते तुम्हाला मी दाखवीनच. हे बघू शकता इथे पण आहे, खूप लहान साईज आहे, ते पण घ्यायचं आहे आपल्याला. ते आपण पुन्हा येणार नव्हते हे काढायला, ते जेवढे भेटते तेवढे आपल्याला जमवायचे आहेत. तर मित्रांनो आपण ना आता इथे ना काजूच्या झाडाखाली ना हे बघा शेवली वगैरे भरपूर आलेत. आता शेवलीचे हे कसं असतं, बाजार वगैरे तर विकायला येतात, हे बघू शकता. हे बघा हे अशी घ्यायची आहे बघा, ह्याला शेवली बोलतात. आपल्याला तर भाजी आवडत नाही तरी आपल्याला भेटता येते, आपण घेऊयात. हे बघा इकडे आहेत काय बघूयात आपण. हे बघा, ती हे ह्याच्यातनं निघाल्यानंतर नाही बघा, हे असं झाड बनतं. ह्याला आपण चुरण बोलतो आणि हे रानटी चुरण आहे. चुरणाची भाजी खूप टेस्टी लागते, हे बघू शकता. ह्याला कोंब आला आहे, हे बघू शकता. इथे पण हे बारीक बारीक झाडं झाले आहेत ते. आणि ही पण भाजी छान लागते. आणि ह्या भाजीला ना नाण्याचा पाला लागतो, नाही तर ही अशी खाल्लात ना मित्रांनो भाजी डायरेक्टली, तर ही भाजी ना अशी खखावते, खखावत्याचं असं म्हणजे घशाला कोरडा पडल्यासारखं होतं, त्याच्यात खूप सारा त्रास होतो, म्हणजे असं खोकला टाईप होऊन जातं की पाणी बिणी पिऊ शकत नाही, खाज उठणे किंवा ते ॲसिडिटीसारखं या सर्व गोष्टी होऊन जातात. तर हे बघा, हे पण भेटलं आपल्याला. तर असे आपण काटलं पण देखील जमवतो आहे आणि हे देखील जमवतो आहे शेवली. तर आपल्याला किती भेटत आहेत ना ते तुम्हाला मी पुढे दाखवीनच. तर मित्रांनो कंटिन्यूच राहा पुढे. पण आटलं काटलं पहिले शोधून घेऊयात. तर मित्रांनो इथे पण बघू शकता, इथे पण काटलं आहे ते बघा, कंटोळे. तर ही भाजी आहे ना, ही पण भाजी खूप महाग जाते मित्रांनो. बाजारात 5, 6, 10, 15, 20 रुपयाचे असे लावल्या जातात आणि आपल्याकडे इकडे तर फ्रीमध्ये भेटलेल्या जातात, खूप सारे भेटतात. हे शेवले आहेत, आपल्याकडे तर सडून जातात मित्रांनो, एवढी सारी भाजी असते. हे आपण काठी घेतली सोबत, जेणेकरून ह्याच्यामध्ये डायरेक्टली न हात टाकता पहिला आपण हे बघू शकता, इथे पण मोठं आहे, ही अशी साईज भेटली पाहिजे, हे बघू शकता. तर मित्रांनो ही एक भाजी आहे, हे बघू शकता, ह्याला टाकल्याची भाजी बोलली जाते आणि ही पण भाजी खूप चविष्ट लागते खायला वगैरे, एकदम पौष्टिक भाजी आहे ही पण, छान भाजी लागते ही टाकल्याची. हे बघू शकता खूप सारे आहे, या साईडला भरपूर सारे आहेत.
टाकल्याची भाजी आहे. आणि ह्या पानांची ओळख बोलला तर बघू शकता तुम्ही कशी पाने बघा, ज्या पद्धती आपट्याची पानं असतात ना तशीच पानं असतात ह्या भाजीची देखील. आणि खायला एक नंबर टेस्टी भाजी लागते ही. तर मित्रांनो आपण ना आता भारगीची भाजी काढायला आलो आहोत आणि भारगीची भाजी बघू शकता ही बघा कशी असते. ती कोवली कोवली घ्यायची आहे, हे बघू शकता. आणि पण खायला खूप चवदार लागते भाजी. आणि ह्या भाजीला ना जास्त तिलामध्ये बनवल्या जाते. रानमेवा, रानात मिळणारी भाजी. ती कोवलीच छान लागते, जून झाली का मग ती खायला वगैरे शिजत नाही व्यवस्थित. हे बघू शकता इथे पण आहे, हे बघू शकता. हे बघा एवढे सापडले आहे. हे बघा इथे जे इथे पण होती पण इथून ना काढलेली आहे. तर आपण ना इथे आतमध्ये जाऊन बघूयात आपल्याला सापडते का. काल खूप सारं असे पाणी आलेलं. आणि मित्रांनो इकडे ना संध्याकाळचे खेकडे देखील भेटतात, खूप जाड जाड खेकडे भेटतात त्याला. कारण आता कसे मोस्टली खेकडे मोठ्या पाण्याला नसतात, तर असे बारीक पाण्याला खेकडे वगैरे वर चढतात गवत वगैरे खाण्यासाठी. आणि मग ते गणपतीच्या नंतर ना ते खाली नदीला उतरतात. जसं पाऊस कमी होतो ना तर तसं मग ते नदीला वगैरे उतरत जातात. तरी बघू शकता ही शेती आहे आपलीकडे अशी. तर आपण भाजी काढून घेऊयात. हे बघा त्याच्यात काटे आहे, त्याच्यातनं आपण सांभाळून जायला लागेल. घंटाट बघा किती सारं झालं आहे, अडचण वगैरे पण खूप झाले. तर आपण पहिले भाजी काढून घेऊया. ते बघा ही भाजी आहे ती, हे बघा. ह्याची पण देखील भाजी खातात कुड्याची, पण आपल्याकडे खात नाही, काय काय ठिकाणी तेही खातात त्याची ही भाजी. तर आपण ही भाजी काढून घेऊयात मित्रांनो. भाजीची ओळख पण पानं बिनं पण बघू शकता तुम्ही.
कात्रीसारख्याच पानं आहे ह्यांची, तर ते आपण खुटून घेऊया. ते बघा अशी कवली आहेत ही, जास्त आपल्याला जून नाही घ्यायची आहे, अशी हिरवी हिरवी पानं असेल तीच घ्यायची आहे, कारण ती भाजी छान लागते खायला, टेस्टी. ऑल टोटल आपल्याला किती भाजी भेटली ते तुम्हाला मी दाखवीनच. ते पुढे एक छान आहे ते, हे बघू शकता भाजी, भारगीची भाजी. आणि तुमच्याकडे ह्या भाजीला काय बोलतात ते मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. हे बघा एवढी भेटली आपल्याला भाजी, तर अजून थोडी बघूयात. पुष्कळ झाली मग आपल्याला भाजी. इथे आहेत कवल्या कवले पानं, ते खूप तिथे काटे वगैरे आहेत, त्याच्यामुळे आपण ते नाही काढणार. पुष्कळ भाजी भेटले. तर ऑल टोटल तुम्हाला किती भाजी भेटले ना ते मी दाखवतो घरी जाऊन. हे बघा ही शेती वगैरे आहे, हे बघा इथे देखील आहे. आपल्याला पुष्कळ झाली भाजी, तरी जून झाले. याची पानं बघू शकताय बघा, एकदम फिकट पडलेत. आणि कवली भाजीची ना पूर्ण हिरवल हिरवल पानं असतात. तर आपण एवढीच स्टॉप करूया आणि घरी जाऊयात. घरी जाऊन मी तुम्हाला दाखवतो आपल्याला किती सारे भाजी भेटले ते. तर मित्रांनो बघू शकता एवढे सारे आपल्याला भाजी भेटले आहे. ही काटला आहेत, ही शेवले आहेत, ही टाकल्याची भाजी आहे आणि ही भारगीची आणि तेरीची आहे. ही बघा ही तेरी, ही भारगीची आहे, ही शेवल्यांची आहे आणि ही काटलांची आहे आणि ही टाकल्याची आहे. तर एवढ्या सर्व भाज्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.